आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. अतिशय धक्का देणारी घटना छत्रपती संभाजीनगर खडी रोड सातारा परिसर या ठिकाणी घडली. बौद्ध समाजातील महिलांनी व भीमसैनिकांनी ओपन स्पेसवर तथागत भगवान बुद्धाची मूर्ती लावली होती. ते मूर्ती काढण्यासाठी संपूर्ण आयुक्त आणि पोलीस फौजफाटा त्या ठिकाणी आला. अनेक भीमसैनिकांना लाठी लाठी हल्ला करून जखमी करायचं काम केलं. अनेक महिलांना या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाबण्याचं काम केलं. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. हे घटना समाज कल्याण न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात घडली. हे संजय शिरसाट पालकमंत्री बौद्ध समाजाचे आहेत, तरी सुद्धा त्यांनी या घटनेत आतापर्यंत कोणतीही प्रतिक्रिया दिला दिली नाही. समाजाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी सुद्धा गेले नाही. कोणताही एवढी मोठी कारवाई झाली, परंतु कोणतीही आतापर्यंत संजय शिरसाट यांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. तात्काळ संजय शिरसाट यांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी, अन्यथा तुमच्या मंत्रिपदाचा तुम्ही राजीनामा देऊन द्यावी. बौद्ध समाजाची दिशाभूल करू करायचं काम करू नका. संजय शिरसाट, आमची तुम्हाला मागणी आहे, इशारा आहे, तात्काळ तुम्ही समाजाला न्याय देण्याचं काम करा. ज्या समाजाच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले त्या समाजाला आज तुम्ही गुमराह करायचा, अंधारात ठेवण्याचं काम करता. तुमच्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या आपल्या समाजावर लाठी हल्ला झाला, आपल्या समाजाच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाबण्यात आलं, याच्यात तुमचा हात आहे का, असा आम्ही तुम्हाला प्रश्न करतो. तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीला एवढी मोठी विरोध एवढा मोठा विरोध होते, तुम्हाला दिसत नाही का? या परिसरात मंदिराला जागा दिल्या जाते, मग बुद्ध विहाराला जागा का दिल्या जात नाही? धार्मिकतेचा अधिकार प्रत्येकाला आहे. भारतीय संविधानाने धार्मिकतेचा प्रत्येकाला अधिकार दिला, मग बौद्ध समाजाचा अधिकार तुम्ही डावलण्याचं काम का करता? पोलीस प्रशासनाला आम्ही आवाहन करतो, तात्काळ आमच्या समाजाची त्या ठिकाणी सुटका करून सन्मानाने भगवान बुद्धाची मूर्ती पुन्हा त्या ठिकाणी बसवण्याचं काम करा. त्या आयुक्ताला सुद्धा आम्ही मागणी करतो की महानगरपालिकेचे आयुक्त यांनी अतिक्रमण विभागाच्या फौजफाटा आणून मूर्ती सुद्धा जप्त करण्यात आली. अनेक महिलांना मारहाण करण्यात आले. धार्मिकतेचा अधिकार आम्हाला नाही का?